अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा प्रचारामध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, येत्या 15 ऑगस्ट 2025 शुक्रवार या दिवशी कृष्ण जन्माष्टमी आलेली आहे, म्हणजे श्रीकृष्ण जयंती आलेली आहे. तर या दिवशी आपणास माहिती आहे की आपण रात्री ठीक 12 वाजता म्हणजेच 12 वाजून 39 मिनिटांनी कृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये आपल्या घरामध्ये किंवा प्रत्येक मंदिरामध्ये हा साजरा होत असतो. मोठ्या थाटामाटात तो साजरा होत असतो. आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला म्हणजे दहीहंडी देखील मोठ्या उत्साहात सगळ्या ठिकाणी साजरी होत असते. तर अशा या पवित्र दिवशी आपणास माहिती असेल की आपण जन्मोत्सव तर साजरा करणार आहोतच, पण प्रत्येक महिलांनी जर घरामध्ये एक 7 उपाय जर केले जे अत्यंत शुभ आहेत आणि अत्यंत प्रभावी आहेत, जर तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये जर त्या दिवशी केले तर नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होऊन सौभाग्य प्राप्ती होईल. सोबतच तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी, नकारात्मकता, वाईट दोष असतील ते सुद्धा निघून जातील आणि सकारात्मकतेचा प्रवेश घरामध्ये होईल. तर यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, श्रीकृष्ण जन्माष्टमीचा पवित्र दिवस, भगवंत श्रीकृष्णाच्या चरणी भक्ती, प्रेम आणि सेवा अर्पण करण्याचा दिवस. या दिवशी महिलांनी घरात केलेले काही उपाय जर आपण खरं सांगते जर केले तर नक्कीच सौभाग्य आणि लक्ष्मी प्राप्तीच नाही तर घरात सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा देखील आणत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जन्माष्टमीला महिलांनी कोणते 7 उपाय आपण सोपे आहेत ते अत्यंत, जे नक्कीच प्रभावीसुद्धा ठरतील, ते तुमच्या आयुष्यामध्ये आनंद, समृद्धी आणि मंगलमय कार्यसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये घडवून आणतील. तर अशा प्रकारचे कोणते 7 उपाय आहेत ते आपण आता पाहायला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सर्वात प्रथम आहे ते म्हणजेच काय, तर सगळ्यांनी घरामध्ये जेवढे घरामध्ये व्यक्ती असतील त्या सगळ्यांनी उद्या रात्री ठीक 12 वाजता तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. भगवान श्री विष्णूंना, नंतर श्री बाळकृष्णाची मूर्ती असेल त्यांना सुद्धा, फोटो असेल तर फोटोला सुद्धा. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाला किंवा भगवान विष्णूंना आपण 11, 21 किंवा 108 तुळशीपत्र नक्कीच अर्पण करायचे आहेत. सोबतच जर तुम्हाला 1000 जर तुळशीपत्र मिळाली तर नक्कीच विष्णू सहस्रनामावली पठण, जे नामावली आहे ती पठण करत करत प्रत्येक पान तुम्ही श्रीकृष्णाला अर्पण करू शकता. जर तुम्हाला भेटली तर, नाही भेटली तर ठीक आहे, एक जरी पत्री तुम्हाला तुळशीपत्राची मिळाली तरीसुद्धा चालेल. तुम्ही 1000 नावं पठण करून हातात एक पत्री ठेवली आणि ती जरी वाहिली तरीसुद्धा चालेल. जर नाहीच तुम्हाला शक्य तर तुम्ही 11, 21 किंवा 108 तुळशीपत्र अर्पण नक्कीच करा. आणि प्रत्येक जे काही आपल्याला पान आहे तुळशीपत्राचं ते अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय याचा जप करत करत ते पान अर्पण करायचं आहे. ज्यांना विष्णू सहस्रनामावली नाही भेटली किंवा नाही पठण करता आली त्यांच्यासाठी सांगत आहे. तर या उपायाने काय होईल, यामुळे पती पत्नीचे प्रेम व सौख्य वाढते. तर नक्कीच हा उपाय करा. त्यानंतर दुसरा उपाय आहे तो म्हणजेच पिवळ्या फुलांची माळ आपल्याला उद्या भगवान श्रीकृष्णांना, भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. श्रीकृष्णाला आपणास माहिती असेल पिवळा रंग हा खूप म्हणजे आवडतो किंवा त्यांना प्रिय आहे. तर श्रीकृष्णाला पिवळ्या फुलांची आपण माळ अर्पण करू शकता.
मिळाली तर ठीक आहे, ठीकच आहे, चांगलं आहे, शुभ आहे. नाहीच मिळाली तर तुम्ही इतर फुलंसुद्धा अर्पण करू शकता. कारण पिवळा रंग का म्हणते आहे, कारण की पिवळा रंग समृद्धी आणि सुखाचा प्रतीक आहे, म्हणून तुम्हाला म्हटलं. आणि भगवान विष्णू आणि श्रीहरी विष्णूंना आणि भगवान कृष्णांना पिवळा रंग हा खूप छान आवडतो आणि त्यांना प्रिय देखील आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या शक्य असल्यास तुम्ही भगवान श्रीकृष्णाला, भगवान विष्णूंना पिवळी वस्त्र असेल, पिवळी माळ असेल, पिवळ्या कलरचा नैवेद्य, मिठाई असेल किंवा फळ असेल ते सुद्धा अर्पण करायला विसरू नका. आणि सोबतच तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं, हार जर अर्पण करता तर अतिशय उत्तम, कारण की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पिवळा रंग हा समृद्धी आणि सुखाचा प्रतीक आहे. आणि हा उपाय जर आपण केला, जर उद्या आपण ह्या गोष्टी त्यांना अर्पण केल्या पिवळ्या रंगाच्या, तर नक्कीच या उपायाने लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये मार्ग मोकळा होतो आणि ह्या लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप खास उपाय मानला जातो, म्हणून तुम्हाला सांगितले आहे. तिसरा उपाय आहे तो म्हणजेच आपल्याला माखन मिश्रीचा नैवेद्य त्या दिवशी दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे जे तुम्हाला माहिती आहे की भगवान श्रीकृष्णांना दूध दुग्ध जे काही पदार्थ आहे ते सगळं काही त्यांना आवडतं. मिठाई असेल, लोणी असेल, दही असेल, नंतर तुम्ही ताक आणि पोहे मिक्स करून तुम्ही दाखवू शकता, किंवा तुम्ही सुंठ आहे, सुटोडा आहे, गोड जे पदार्थ त्यांना आवडतात त्यापैकी तुम्ही सगळे पदार्थ उद्या दाखवू शकता. म्हणतात ना की भगवान श्रीकृष्णांना 56 भोग चढवले जातात, पण 56 भोग नाहीच नाही तर तुम्ही साधे एक दूध किंवा दुधाचे पदार्थ जे काही असतील, खीर असेल जरी दाखवली तरीसुद्धा चालणार आहे. पण त्यातल्या त्यात जर तुम्ही श्रीकृष्णाला आवडणारा माखन मिश्री बनवून जर नैवेद्य दाखवला तर नक्कीच खूप शुभ मानला जाईल आणि तो प्रसाद म्हणून देखील सगळ्यांना घरामध्ये वाटायचा आहे. म्हणजेच नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, सेवा झाल्यावरती तुम्ही प्रसाद सर्व घरामध्ये तो वाटप करायचा आहे. यामुळे काय होईल तर यामुळे घरातील मतभेद आणि वाद कमी होतात, यासाठी हा उपाय केला जातो. त्यानंतर आहे चौथा उपाय, तो म्हणजेच रात्री ठीक 12 वाजता आपल्याला दीप प्रज्वलन देखील करायचं आहे. कृष्ण जन्माच्या वेळेस आपणास माहिती आहे की आपण घरामध्ये पूजा मांडणार, जन्मोत्सव साजरा करणार, सगळं काही करणार, अभिषेक करणार, सेवा करणार, सर्व गोष्टी करणार आहे. पण या दिवशी आपणास माहिती आहे की ज्यांच्या घरामध्ये या गोष्टी केल्या जात नाही त्यांनी साधं फक्त देवघरामध्ये रात्री ठीक 12:39 किंवा 12 वाजता आपल्याला ठीक देवघरामध्ये दिवा नक्कीच लावायचा आहे आणि शुद्ध गाई तुपाचा दिवा लावायचा आहे. ज्यांच्या घरामध्ये मोठ्या उत्साहात तो जन्मोत्सव साजरा होतो त्यांना तर ते लावणारच, सगळं काही सजवणार, दीप प्रज्वलन देखील करणार. पण जे करत नाहीत घरामध्ये त्यांनी साधं फक्त गोड नैवेद्य आणि तुपाचा दिवा जरी लावला तरी सुद्धा चालणार आहे. कारण की कसं आहे, 56 भोग असेल किंवा खूप मोठमोठे म्हणतात ना किंवा वस्त्र अलंकार सगळं काही आपण तर अर्पण करतोच, आपण यथाशक्ती सर्व काही गोष्टी करतो. पण सगळ्यात महत्त्वाचं या सर्व गोष्टी करत असताना, जन्मोत्सव साजरा करत असताना किंवा सेवा करत असताना आपलं मन पवित्र पाहिजे आणि आपली श्रद्धा देखील खूप चांगली बळकट पाहिजे, ते जास्त महत्त्वाचं आहे. मग तुम्ही श्रद्धेने किंवा भक्तिपूर्वक जर पवित्र मनाने साधं तुम्ही तुपाचा दिवा लावला देवघरामध्ये आणि फक्त बाळकृष्णाच्या मूर्तीवर साधा तुम्ही दुधाने, पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक करून त्यांना वस्त्र परिधान केले आणि देवघरात जरी स्थापित केलं नाही, कुठला साज शृंगार न करता किंवा 56 भोग न दाखवता साधा एक नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा बाळकृष्ण महाराज प्रसन्न होतात, श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. आणि अजून एक सांगेल की जर तुम्हाला शक्य असेल तर उद्या म्हणजेच 15 ऑगस्टला रात्री जन्मोत्सव साजरा झाला, दीप प्रज्वलन आपण केलं की रात्रभर देवघरामध्ये किंवा तिथे त्या जागी पूजेच्या जागी जर दिवा प्रज्वलित राहिला रात्रभर तर नक्कीच तो शुभ राहील, कारण की यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होऊ शकते. तर नक्कीच याची काळजी घ्या की रात्रभर दिवा घरामध्ये प्रज्वलित राहील जन्मोत्सव साजरा झाल्यानंतर. त्यानंतर आहे आपल्याला आपल्या घराचा प्रवेशद्वार आपणा सांगू इच्छिते प्रत्येक महिलांनी शुक्रवार आहे, त्या दिवशी महालक्ष्मीचा वार असतो, अन्नपूर्णा मातेचा वार असतो, वैभवलक्ष्मीचं व्रत देखील काही काही महिला करतात. सोबतच या दिवशी जन्माष्टमी देखील आहे, त्यामुळे या दिवशी नक्कीच मी सांगेल की आपलं घर आहे, घराचा जो काही प्रवेशद्वार आहे तो स्वच्छ करायचा आहे, उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, प्रवेशद्वार तुमचं जे काही ते गोमूत्र, पाणी, मीठ, हळद याने स्वच्छ करायचं आहे पूर्णपणे, मागून पुढून स्वच्छ. आणि आपल्याला प्रवेशद्वारावर हळद कुंकू मिश्रित आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, जे मांगल्याचं प्रतीक आहे. आणि सोबतच अक्षता देखील आपण तिथे लावायच्या आहेत आपल्याला, कारण की आपणास माहिती असेल की स्वस्तिक जर आपल्या घरावरती असेल, आपण दारावरती जर काढला असेल प्रवेशद्वारावर, तर घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी घरात प्रवेश करत नाही, घराला नजर देखील लागत नाही. आणि हा उपाय नक्कीच त्या दिवशी करायचा आहे. आपल्या घरासमोर रांगोळी काढायची आहे, आपल्याला उंबऱ्याचं पूजन देखील करायचं आहे, प्रवेशद्वाराचं पूजन देखील करायचं आहे, कारण की या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जन्मोत्सव साजरा करणार आहोत, जन्माष्टमी साजरी करणार असल्यामुळे. तर नक्कीच मंडळींनो या उपायाने काय होईल तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर होऊन, वास्तुदोष दूर होऊन, नजर देखील दूर होते आणि नजर यापुढे लागत सुद्धा नाही. पण सोबतच घरात धन, धान्य, सुख, समृद्धी आणि मंगल कार्य देखील घरामध्ये घडायला सुरुवात होत असते. आणि घरात धनधान्य देखील आपण म्हणतात ना, सुख समृद्धी धनधान्य वाढीस लागतं घरामध्ये. तर नंतरचा उपाय आहे तो म्हणजेच गाईला या दिवशी गोड पदार्थ आपल्याला दान करायचा आहे. नक्कीच आपणास माहिती आहे बाळकृष्णांना, श्री विष्णूंना गाय खूप जास्त प्रिय आहे, आपणास माहिती आहे, त्यांनी गोपालन देखील केलेलं आहे. त्यामुळेच तुम्हाला सांगते की या दिवशी बाळकृष्णांना ज्या काही आवडीच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी जर या दिवशी तुम्ही केल्या तर नक्कीच त्या शुभ मानल्या जातील. तर या दिवशी म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी किंवा सायंकाळी गाईला गुळ मिश्री किंवा चपातीवर तूप देऊन खाऊ घालायचं आहे आपल्याला. नक्कीच ही गोष्ट करायला विसरू नका. श्रीकृष्णाला गोपाल रूपात हे अर्पण विशेष प्रिय आहे, म्हणून तुम्हाला सांगितलं आहे की या दिवशी नक्कीच गाय जर कुठे भेटली तर नक्कीच तुम्ही किंवा गोशाळेमध्ये जाऊन जर तुम्ही खाऊ घातलं तरीसुद्धा चालेल. तर नक्कीच त्यांच्यानंतरचा शेवटचा उपाय जो आहे तो या दिवशी करायचा आहे आपल्याला प्रत्येक महिलांनी किंवा घरातल्या व्यक्तींनी, तो म्हणजेच अन्नदान किंवा गोड पदार्थाचं वाटप देखील या दिवशी आपल्याला करायचं आहे. तर या दिवशी एखाद्या गरजूंना अन्न, पाणी किंवा गोड पदार्थ नक्कीच तुम्हाला दान करायचं आहे. सोबतच आपल्याला ज्या काही म्हणतात ना गरजू ज्या गोष्टी आहेत त्या, आता समजा पावसाळा चालू आहे, छत्री देणे, रेनकोट देणे, एखाद्याला ज्याच्या गरजेच्या किंवा धान्य देणे, या दिवशी जर गोष्टी तुम्ही दान केल्या तर अतिशय शुभ मानलं जाईल. सोबतच म्हणतात ना की दान जर समजून केले तर म्हणजे कसं आहे, कुठलीही गोष्ट जी आहे जर ती आपण दान समजून जर केली तर नक्कीच त्याने आपलं पापक्षालन होतं आणि आपल्याला पुण्यप्राप्ती देखील होत असते.
म्हणून तुम्हाला सांगितलं आहे की या दिवशी नक्कीच होईल तेवढं दान धर्म करायला देखील विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी प्रत्येक घरामध्ये सगळ्यांनीच, मी सांगेल महिला असेल किंवा जे कोणी घरात पुरुष मंडळी असेल त्यांनी कोणीपैकी एक व्यक्तीने जन्माष्टमी साजरी करताना बाळकृष्णाला या दिवशी बासरी अर्पण करायला विसरू नका. कारण की बासरी हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि बाळकृष्णाला ते खूप जास्त प्रिय देखील आहे. त्यामुळेच तुम्हाला सांगते आहे की नक्कीच तुम्ही या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा श्री म्हणतात ना श्री बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा बाळकृष्णाचा फोटो असेल तर नक्कीच त्यांना तुम्हाला एक बासरी छोटी मोठी प्रिय आहे ती त्यांना तिथे तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. सोबतच या दिवशी शक्य असेल तर नक्कीच एक पाळणा घरामध्ये आणा किंवा घरामध्ये छोटासा पाळणा बनवा, जेणेकरून तुम्ही जन्माष्टमी साजरी करू शकाल. आणि या दिवशी ठीक रात्री 12:39 तुम्हाला जन्मोत्सव साजरा करायचा आहेतच, पण सोबतच बाळकृष्णाला पाळण्यात देखील बसवायचा आहे, पाळणा म्हणायचा आहे, आरती करायची आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजा मांडणी दाखवलेली आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. सोबतच आपल्याला आरती देखील केल्यानंतर सेवा देखील करायची आहे, त्यामुळे सांगेल. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना कोणाला संतान प्राप्ती होत नाही आहे, ज्या जोडप्यांना, त्यांनी उद्या नक्कीच बाळकृष्णाच्या मूर्तीवर रात्री ठीक 12 वाजता अभिषेक करायला विसरू नका. संतान गोपाळ मंत्र जो नित्यसेवेच्या पोथीत दिलेला आहे तो मंत्र पठण करून सोबतच पुरुष सुक्तम जे आहे ते 16 वेळेस पठण करायचं आहे आणि 16व्या वेळेसच तुम्हाला फलश्रुती म्हणत हात जोडून म्हणायची आहे. आणि नंतर ते जे काही अभिषेकाचं तीर्थ तयार होईल ते दोन्ही जोडप्यांनी ते प्यायचं आहे, दोघांनी प्यायचं आहे, असं तुम्हाला नक्कीच करायचं आहे. आणि सोबतच मी अजून एक सांगेल, ज्यांना मासिक धर्म आहे, विटाळ आहे, सुतक आहे, त्यांना या सर्व गोष्टी करता येणार नाही. फक्त दिवसभरामध्ये तुम्ही नक्कीच उपवास करायचा तर उपवास तुम्ही करू शकता. रात्री जन्मोत्सव साजरा झाल्यानंतर उपवास सोडायचा आहे आपल्याला. आणि सोबतच दिवसभर आपला होईल तेवढं शक्य तेवढं होईल आपल्याला नामस्मरण करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि अजून एक गोष्ट म्हणजेच आपल्याला जन्माष्टमीच्या दिवशी जी श्रीहरी विष्णूंना बाळकृष्णाला जे प्रिय आहे ती म्हणजेच काय, तुळशीपत्र आणि तुळस. तर तुळशीला या दिवशी पाणी घालायचं नाही आहे, तुळशीचा देखील उपवास असतो या दिवशी. होईल तेवढे पावित्र्य राखायचं आहे. सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ म्हणजे पंचोपचार पूजा करून आपल्याला फक्त दिवा लावायचा आहे सकाळ संध्याकाळ या दिवशी. आणि हो, अजून एक गोष्ट, ज्यांना म्हणेल की बा जे प्रेग्नंट आहेत महिला, ज्या गर्भवती आहेत, त्यांनी जरी उपवास केला शक्य असेल तर उपवास देखील करू शकता तुम्ही या दिवशी. सगळ्या काही ज्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता, ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे म्हणजे तुम्हाला शंका येणार नाही. सोबतच ज्यांना तुम्हाला कोणाला वैभवलक्ष्मीचा उपवास असेल, जे वैभवलक्ष्मीचं व्रत सुरू करणार आहेत, तर त्यांना मी एक सांगू इच्छिते, वैभवलक्ष्मीचा उपवास करायचा तर वैभवलक्ष्मीचाच उपवास करा आणि जन्माष्टमीचा आणि वैभवलक्ष्मीचा एकत्र उपवास तुम्ही ग्राह्य धरला जाणार नाही. दोन्हीपैकी एकाच उपवासाचं तुम्हाला फळ प्राप्त होईल आणि एकच उपवास करता येईल. आणि ज्यांना कोणाला जन्माष्टमीचा आणि वैभवलक्ष्मीचा उपवास कंटिन्यू करायचा आहे त्यांना मी पण सांगितलं आहे, कालच्या व्हिडिओत पण सांगितलं आहे, आज परत सांगते. संध्याकाळी आपण वैभवलक्ष्मीचा उपवास नैवेद्य दाखवून आरती करून सोडतो, त्याच वेळेस आपण अन्नग्रहण करून उपवास न सोडता फक्त पाणी समोर ठेवायचं आणि हे पाणीच माझं अन्न आहे आणि हे पाणी पिऊन मी वैभव लक्ष्मीचा उपवास सोडते आहे आणि याच्यापुढे मी जन्माष्टमीचा उपवास चालू ठेवणार आहे असं तुम्हाला तिथे सांगायचं आहे, संकल्प करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाणी पिऊन तो उपवास सोडायचा आहे वैभव लक्ष्मीचा आणि त्याच्यापुढे तुम्ही तो जन्माष्टमीचा उपवास तुम्ही कंटिन्यू करू शकता. आणि मग जन्मोत्सव साजरा झाला की मग तुम्ही तुमचा उपवास देखील एखादा गोड पदार्थ खाऊन तुम्ही तो सोडू शकता. तर अशा प्रकारे सर्व गोष्टी करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जन्माष्टमीच्या दिवशी एकादशी असेल, जन्माष्टमी असेल, या दिवशी चुकूनही तुळशीपत्र तोडायची नाही आहे. त्याच्यामुळे उद्या 14 ऑगस्ट आहे, उद्या आदल्या दिवशीच तुम्ही तुळशीपत्र घरामध्ये आणून ठेवा. महिलांनी चुकूनही तुळशीपत्र तोडू नका आणि पाणी देखील घालू नका त्या दिवशी, कारण की तुळशीचा देखील उपवास असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व गोष्टी कळाल्या असतील, उपाय देखील कळाले असतील अशी आशा करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.